केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाने म्हणजेच सी I S एफने आपल्या छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त सुरक्षित तट समृद्ध भारत या संकल्पनेवर आधारित एक अभिनव सायकल मोहिमेचं अर्थात सायक्लोथॉनचं आयोजन केलंय. केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते सात मार्च रोजी आभासी पद्धतीनं या मोहिमेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या मोहिमेत सहभागी झालेले सायकलपटूंनी देशाच्या सहा हजार पाचशे त्रेपन्न किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीलगत सायकलने प्रवास केलाय. या सायकलपटूंना दोन पथकांमध्ये विभागले गेले आहे. एकाच वेळी पश्चिम किनारपट्टीवर गुजरातच्या कच्छ इथल्या लखपत किल्ला आणि पूर्व किनारपट्टीवर पश्चिम बंगालच्या दक्षिण चोवीस परगणामधील बखाली इथून प्रवास करणार प्रस्थान करण्यात आलंय. इथून प्रस्थान करण्यात आलंय. ही दोन्ही पथके पंचवीस दिवसांच्या साहसी प्रवासानंतर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तमिळनाडूत कन्याकुमारी स्मारकाजवळ एकत्रित येणार आहेत. या मोहिमेत केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे एकशे पंचवीस कर्मचारी सहभागी झाले. यात चौदा धाडसी महिला सायकलपटूंचा देखील समावेश आहे. या मोहिमेसाठी सर्व सायकलपटूंना एका महिन्याचे कठोर प्रशिक्षण देण्यात आलंय. या प्रशिक्षणात लांब पल्ल्याची सायकलिंग, पोषण, सहनशीलता, सुरक्षितता या पैलूंवरती विशेष भर दिला गेलाय. या मोहिमेत शारीरिक क्षमता आणि धैर्याचं प्रदर्शन घडेलच आणि त्यासोबतच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या देशाच्या किनारपट्टी प्रदेशाच्या सुरक्षेतील भूमिकेचे आणि देशाच्या आर्थिक समृद्धीत असलेल्या योगदानाचे दर्शनही देशाला घडेल असा उद्देश यामागे ठेवण्यात आलाय.
तो जय हिंद दोस्तों, जैसा कि आज डे फाइव है और वाडीनार से द्वारका के लिए हम लोग आज रवाना हो रहे हैं और फ्लैग दिखाकर हमें आगे बढ़ाया गया. जय हिंद दोस्तों. अन्नी.